आज आपण ही जी महाराष्ट्रातली सर्वात मोठी नव्हे तर जगातली सगळ्यात मोठी जी विराट सभा झाली, त्या सभानंतर आज अंतरवाली सराटी इथं आपण आलेलो आहेत. आणि इथं आल्यानंतर आपण त्या सभेचं जे सुशोभन होतं, म्हणजे जे आपण आल्यानंतर जे जे सभेला आले, ज्यांनी टी व्हीवर पाहिलं तर त्यांनी पाहिलं की तिथं जे फुलं होते तर ते इतकं मनमोहक आकर्षक होते आणि किती प्रमाणात लागले असते, त्याला बनायला किती वेळ लागला असन, कोणी जमा केले असते, त्याला किती खर्च आला असन, तर हे सहज प्रश्न आपल्या मनात निर्मात हो निर्माण होते. तर आज आपण इथं आलो तर ज्यांनी ही सगळी व्यवस्था केली त्यांची इथं भेट झाली आणि आपण त्यांच्या तोंडूनच आपण सगळ्या गोष्टी त्यांना विचारून घेऊ. प्रथम मला तुमचं नाव, गाव सांगा दोघांचं पण.
जय जिजाऊ, जय शिवराय. महादेव रामभाऊ कातारे, चिंचोली, तालुका परतूर, जिल्हा जालना.
तुमचा?
माझं नाव कृष्णा चव्हाण, चिंचोली, तालुका परतूर, जालना जिल्हा. आम्ही
दोघं दोघं एकाच गावचे. तर ते कार्यक्रमाला फुलं लागले किती आणि तुम्ही ते कसे जमा केले ते स सविस्तर आम्हाला सर्व.
जवळपास आम्हाला नऊ ते दहा क्विंटलच्या दरम्यान माल लागला आणि जवळपास आम्ही एकही रुपयाचा माल विकत घेतलेला नाही.
मग विकत न घेतला तर मग कसं जमा केलं?
तर आमचं जे चिंचोली नगरी आहे, या गावात जवळपास आमच्या घरोघरी फुलशेती आहे. हां, तर सर्वांना एक मॅसेज टाकला की सर्वांनी फुलं दिले आम्हाला, पूर्ण गावाने एका मॅसेजवर.
एका मेसेज आणि नुसते गावातलेच जमा केले का?
गावातलेच नाही तर आजूबाजूच्या चार खेड्यावाल्यांनी पण आम्हाला माल दिला, चार गावांनी पण.
त्याच्यात एक विशेष आहे की आता पुढं दसरा आला आहे आणि दसऱ्यामध्ये फुलं विकणार आहेत, मग आता जर फुलं दिले तर पुढं राहणार नाहीत, मग याच्याबद्दल लोकांना काय वाटतं?
काहीच नाही वाटलं. मी तुम्हाला सांगतो, अक्षरशः काही जणांकडून आम्ही काही पैसे देऊ म्हणून पण फुलं आणले होते. त्यांनी तर सांगितलं होतं काहीच नको. मी त्यांना काल फोन केला, आपल्या हिशोब किती झाला काय, नाही नाही म्हणले बाबा एक रुपयाही नको, नकोच म्हणले. कारण आपण एक दिवस आपल्या समाजासाठी करू शकत नाहीत का?
म्हणजे ह्यो जो
आपला तर हे हा धंदा तर रोजच आहे, व्यवसाय रोजचाच आहे आपला.
ह्या असंच सगळ्याची भावना असल्यामुळं की जगाने नोंदी घ्यावं अशा बऱ्याच गोष्टी आपल्या या विराट महासभेतून दिसून आल्या. तर साधारण समजा हे जे फुल लागले तर किती खर्च आला असेल जर विकत घ्यायचे म्हणलं तर?
विकत घ्यायला कमीत कमी पन्नास ते साठ हजार रुपये खर्च आला असता फुलासाठी.
जवळ
पुन्हा हार बनवणं
हार बनवणं ते अलगच, ते सगळं वेगळंच.
म्हणजे सरासरी एक लाखाच्या हिशोबात धरून चाला आपलं.
एक लाख एक लाखापर्यंत नुसता फुलाचा खर्च झाला असता आणि त्याच्यानंतर बनवणं वेगळंच.
हां,
तर मग हे सगळं पुन्हा ते बनवणं आणि लावणं कसं केलं तुम्ही?
तर आम्ही काय केलं, गावात माल जमा झाला, तर जवळपास गावातील गावकरी मंडळ, पुरुष मंडळ, जवळपास महिला मंडळ, लहान लहान मुलं, बालगणेश मंडळ, सर्वांनी हार बन बनवले समजा. झेंडूच्या माळा, शेवंतीच्या माळा, गुलाबाच्या माळा, म्हणजे सर्वांच्या सहकार्यानं तो माल तयार झाला. जवळपास सहा ते साडेसहा क्विंटल माल, सहा ते साडेसहा क्विंटल माल आम्हाला त्यांनी बनवून दिला, म्हणजे गावकऱ्याच्या सहकार्याने, तेवढा त्यांच्या मदतीनं.
म्हणजे कार्यक्रमस्थळी न बनवता तुम्ही
नाही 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 आम्ही जवळपास बारा तारखेला रात्री गावात, म्हणजे पूर्ण रात्रच,
म्हणजे कार्यक्रमाच्या अगोदर दोन दिवसांनी
हां बारा तारखेला आणि तेरा तारखेला आम्ही गावाकडून निघालो समजा. इथं अडीच वाजता आलो तेरा तारखेला. आणि हां नाही तेरा तारखेला दिवसा.
रात्रीचं.
आणि मग थोडेफार चिल्लर चालर हार समजा ते बनवले आम्ही इथं येऊन. तर अडीच वाजल्यापासून जेच काम चालू होतं आमचं, तर दुसऱ्या दिवशी साधारण नऊ साडेनऊच्या दरम्यान जवळजवळ आम्हाला अठरा तास लागले. जवळजवळ अठरा तास. बारा पंधरा जणांची स्वयंसेवक होते आमचे, समजा गावातलेच होते सगळे. आणि हे गावकऱ्याच्या त्यांच्या वतीनं हे पाठवण्यात आले होते, म्हणजे त्यांनीच ते समजा सज्ज केले की बाबा एवढे एवढे जण जा. हां, आणि त्यांच्यामुळे मग आम्हाला इथं येण्याचा योग आला समजा. गाव
आणि अशी टीम होती का तुमची काही? हे सगळं नियोजन करायला तुम्ही एकटे होते?
नाही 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 मी एकला नाही, म्हणजे सर्व सर्व गावकरी मंडळी आणि काही समजा त्याच्यात टीम धरा ना, काही टीम, तर सर्व गावाच्या सहकार्याने आम्हाला इथं येण्याचा योग आला. आम्हाला ही सेवा करायचा समजा आनंद मिळाला. आणि आमच्या गावकऱ्याला मी समजा आमच्या गावाकडे पूर्ण घराघरातलं प्रत्येकाचं नशीब मानायचं, सर्वांचं भाग्य.
भाग्य याच्यामुळं म्हणावं लागेल की असं मोठ्या कार्यक्रमाला हातभार लागणं
ही जी सभा आहे, आता आपलं तर काही जास्त वय नाही, आपण तर कधी पाहिली बी नाही. माझ्या हिशोबाने अशी सभा तालुक्यात तर शक्यत नाही, जिल्ह्यात शक्य नाही, महाराष्ट्रात बी शक्य नाही, देशात बी शक्य नाही, नवे नवे जगात बी नाही.
जागतिक लेवल.
म्हणजे ही इतिहासात नोंदल्या जाणारी ही सभा. आणि अशा सभेमध्ये आमच्या चिंचोली नगरी, चिंचोली गावकऱ्यांची फुलं इथं येणं म्हणजे आमच्या चिंचोलीचं लय भाग्य.
आणि इथं आल्यानंतर तुम्ही जे फुलं आणले, हार बनवून आणले, तर इथं तुम्हाला इथल्या स्वयंसेवकांनी सहकार्य केलं का?
नाही करू लागले आम्हाला. कोणचे आमच्यासोबतचे का?
इथले नाही, आम्हाला
नाही नाही का ना इथले, हां हे सगळं आम्हीच बनवलं ना, करू लागले पण ते त्यांना जमत नाही, ते हार तुटते, गुतोडा होतोय.
नवीन माणसाला
आम्हाला सहकार्य करायला भरपूर जण होते इथं. कोणी म्हणे मी जोडू लागू का, मी बांधतो, पण ते नाही, ते नवीन माणसाला जमत नाही, बाकी काय नाही. म्हणजे आमचे हार गुतडा झाला, तुटले, मग ती परेशानी होती, बाकी काय नाही.
हे.
अ, खरोखर अ, तुमचे पण आभार अ, मानतो की जे कार्यक्रमाचं जे सुशोभन आहे की जे तुमच्यामुळं शक्य झालं आणि कोणी आला तर त्याचं मन ते फुलं आणि ते लावलेले बघून एकदम प्रसन्न होतं, अ, मन प्रसन्न होत होतं. म्हणून या चॅनलच्या माध्यमातून अ, मी तुमचे आभार मानतो.
आणि एक सांगतो, आम्ही जवळपास सतरा अठरा तास ते जे काम केलं, तुम्हाला सांगतो भूक लागली नाही, तहान लागली नाही, झोप लागली नाही आणि झोप आलीही नाही. म्हणजे एवढं मन प्रसन्न झालं आमचं की आम्हाला आमचा स्वतःचाच स्वतः विश्वास नाही राहिला की आम्ही इथं कोण्या ठिकाणी आहात. म्हणजे या पवित्र ठिकाणी आम्हाला सेवा करण्याचा योग म्हणजे आम्ही आहेत का नाही असं म्हणजे आम्हाला स्वतः विश्वास बसत नव्हता.
आणि तुम्ही जे सांगितलं का ते आम्हाला काहीच लक्षात नाही राहिलं, कारण ह्यो कार्यक्रम प्रत्येकाला वाटत होता माझा आहे आणि त्याच्यामुळं आम्ही सुद्धा त्या दिवशी ग्राउंडवर बाईट घेतल्या तर माझा मुलगा आणि मी जेवलो नाही, म्हणजे अक्षरशः दिवसभर. तर आम्ही मोबाईलची चार्जिंग संपूस तर ल- ज्या जनभावना आहेत तर त्या घेत होतो.
कारण एक एक नाईट जर माणूस नाही झोप घेतली तर चालतंय, पण दुसऱ्या नाईटला आपल्याला जरूर झोप लागते, प्रत्येक माणसाला लागतीच. पण आम्हाला असं अजिबातच नाही, अजिबातच नाही. म्हणजे आमच्या गावकऱ्यांनी बी आम्हाला खूप सहकार्य केलं. महिला
आणि आज सुद्धा तुम्ही इथं हे फुलं घेऊन आला, तर याचं काय आज आणण्यात
हां, आपल्या मनोज जरांगे पाटलासाठी एक हार आणला आम्ही. हम्म.
की ज्यांच्यामुळं एवढा कार्यक्रम शक्य झाला, सगळ्या गोष्टी झाल्या, तर त्यांना सुद्धा आज तुम्ही अ, म्हणजे खरं तर अ, तुमचं पण अ, एक हार घालून अ, स्वागत करावं असं काम तुम्ही केलं आणि आज हा हार तुम्ही
आणि परत एकदा सांगतो, हे जे आम्ही काम केलं, हे या कामाची जी मेहनत आहे नव्याण्णव टक्के आमच्या चिंचोली गावाचा भाग आहे. म्हणजे सगळं पुरुष मंडळ, महिला मंडळ, लहान लहान मुलं, म्हणजे एक टक्काच भाग आमचा म्हणायचा. हे बारा पंधरा स्वयंसेवक जे होते आमचे, कारण त्यांच्यामुळे आम्हाला इथं येण्याचा योग आला. आणि आमचे जे बारा पंधरा स्वयंसेवक आहेत यांच्या वतीने मी आमच्या गावकऱ्यांचे पण आभार मानतो.
आणि सगळ्याचेच आभार मानावं आणि शब्द अपुरे पडते असं प्रत्येक जो भाग आहे या कार्यक्रमातला अ, झालेला आहे. आता एवढं झालं, आता पुढचं जे लक्ष आहे ते सरकारवर आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता काय आपलं, आता हे चार सहा दिवस बाकी आहेत आपले, आता त्याचीच वाट बघतो आपण. असं अंदाज आहे शंभर टक्के.
आपल्याला बघायला मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्याच्या सभेसाठी इकडे आता खाली जर आपण बघितलं तर एक
हे असेच फुलं उधळावं, पण कशावर हे कशासाठी उधळले पाहिजे?
आता आरक्षण मिळाले हो, परत परत फुलं आणू आपण.
सुंदर अशा फुलांची रास इकडे करण्यात आलेली आहे. हा सर्व स्टेज या सुंदर अशा
मग दिवाळी जरी असली तर त्याचा विचार करणार,
आता दसरा दसरा जे आहे ना,
फुलांनी सजवला जाणार आहे. महाराष्ट्रभरातून
दिवाळी
तुम्हाला सांगतो शंभर रुपये किलो बी असू द्या फुलं, शंभर रुपये किलो बी असू द्या, कारण आम्ही आणायला तयार आहेत.
काय अडचण नाही, आम्ही लाग
आणि आमच्या गावकऱ्याचं म्हणजे सर्व गावकऱ्यांचा सपोर्ट आहे.
कारण मेन आम्हाला फुलं विकत घ्यायची गरज नाही आहे ना. आम्हाला मुलं फुलं शेतामधले आहेत आमच्या. एक दिवस जर आम्ही मार्केटला नाही पाठवले तर आम्ही इकडे घेऊन येऊ शकतो ना फुलं.
पण नाही जरी पाठवलं पण तेवढे पैसे तर आपल्या इकडे येईल.
जाऊ द्या ना मग, काय होतं एक दिवस जातीसाठीच एक समाजासाठी करावं लागेल ना.
म्हणजे गावकऱ्यांचा आम्हाला भरपूर सपोर्ट आहे, सहकार्य भरपूर आहे. आम्ही जे आलोत आम्हाला एक रुपयाही खर्च तुमच्या खिशातून वैयक्तिक गेला नाही पाहिजे असं सांगितलं त्यांनी.
आता व्यक्
जरी गेले तर आपण जे गावकऱ्यांची समजा आपण वर्गणी गोळा करतो त्याच्यातून करू असं त्यांचं म्हणणं आहे.
आता व्यक्ती घ्यायचं सांगायचं म्हणजे तुम्हाला मेन मुद्दा, आम्ही आल्यानंतर आम्हाला दुसऱ्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजाच्या मूर्तीसाठी आणि मनोज जरांगे पाटलासाठी जे हार बनवायला सांगितले होते याचे फुलं आमचे नॉर्मल सुकल्यासारखे झालते. मग आम्ही संध्याकाळी इथून कॉल केला आणि संध्याकाळी रातोरात मुलं एवढ्या गर्दीमध्ये आम्हाला फुलं देणं पोहोचित केली, त्याचेसुद्धा आभार आपण करू, कारण एवढ्या गर्दीमध्ये येणं मुश्किल, त्यानं दहा किलोमीटर पायी पायी फुलं आणली इथपर्यंत.
सगळ्याच्या जे परिश्रम आहे त्या परिश्रमाला खरोखर न न
कारण याचे आम्ही बारा पंधरा जण आलोत, आमचे चेहरे दिसायले जगाला, पण आमचे चिंचोली नगरीतले बाकी थोडे दिसणार आहेत. पण
तसं कार्यक्रमात तुम्ही त्यावेळेस दिसले नाही, हे पडद्यामागच्याच भूमिका आहेत आणि त्यांच्या पण आहेत, पण खरं
बारा पंधरा स्वयंसेवक आहेत त्यांच्या वतीने मी सांगतो, सर्वांना सांगतो की आमच्या चिंचोली नगरी चिंचोली नगरीमधील सर्व गावकरी मंडळी, महिला मंडळी, पुरुष मंडळी, तरुण मंडळ जे असेल, बाल
एवढे
ज्यांनी सहकार्य केलं ते गाव
हां जे छोटे छोटे मुलं, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यांनी जवळपास नव्याण्णव टक्के मेहनत केली, आम्ही एकच टक्का मेहनत केली.
आणि एवढे फुलं आम्ही इथं आणून सुद्धा कोणी आणले एवढं काही माहिती नाही, पण गुलाबाचे जवळपास वीस किलोच्या दोन पन्न्या आमच्या घरी आणून ठेवलेल्या होत्या, त्या घरीच विसरून राहिल्या, कोणाला माहीतच नाही की आहेत म्हणून घरी आणलेल्या.
पाहिजे त्याच्यापेक्षा बी फुलं जास्त आले.
पाहिजे त्याच्यापेक्षा प्रोत्साहन जास्त समजा घरी माल येऊच लागला आम्ही इकडे असताना सुद्धा.
आणि जे अंतरवाली सराटीमधील जी टीम आहे त्यांच्या माध्यमातून जे आम्हाला समजा फुलं आणण्याचा योग आला, स्टेज सजवण्याचा योग आला, तर त्याबद्दल सकल मराठा समाज चिंचोली सर्वांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
आणि या चॅनलच्या माध्यमातून तुमचे बाकी या गावातले ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं तर त्यांचे मी सुद्धा आभार मानतो. धन्यवाद. जर फुलं कोणाला पुढं काही मोठ्या कार्यक्रमासाठी लागत असतील तर तुमचे शेती करता म्हणल्यावर नंबर द्या सगळ्यासाठी.
घ्या ना नंबर सत्त्याण्णव पासष्ट चौदा त्रेचाळीस झिरो नऊ आणि यांचा पण घ्या
मोबाईल नंबर डबल सांगा
सत्त्याण्णव पासष्ट चौदा त्रेचाळीस झिरो नऊ.
आणि गावाचं नाव.
चिंचोली, तालुका परतूर, जिल्हा जालना. यांचा मोबाईल नंबर द्या.
माझं नाव कृष्णा चव्हाण, राहणार चिंचोली, तालुका परतूर, जालना जिल्हा. एक्क्याण्णव अठ्ठावन्न पंच्याहत्तर सोळा चौसष्ट माझा हा मोबाईल नंबर आहे. आणि माझं वैयक्तिक सांगायचं महत्त्व म्हणजे मी डेकोरेशनचेच कामं करतो आहे. अगोदर माझे पाच वर्षापासून कामं अगोदर चालू आहेत मंडप डेकोरेशनचेच.
जे बांधव समाजासाठी करतात, समाजाने सुद्धा विचार केला पाहिजे की आपण कोणाकोणतरी काय करणार आहेत तर मग का नाही आपल्याच बांधव आखून घ्यावा, म्हणून या चॅनलच्या माध्यमातून मी सुद्धा सांगू इच्छितो की यांच्याकडे जास्तीत जास्त संपर्क करा.